असे गिरीश महाजन पुढच्या आठवड्यात आता मोदींना बोलवत आहेत आणि लखपती दिदी करायला निघाले ते गिरीश महाजन. म्हणजे महिलांचा पहिले आदर सन्मान करायला शिका. महिलांच्या संदर्भात तुमच्या तोंडून असं वाक्य येऊच कसं शकतं आणि अशा भाजपाला आपण दारात उभंच कसं करू शकतो, हा पण विचार आपल्या शिवसैनिकांनी केला पाहिजे. हा पण लक्षात घ्या. ज्याच्या मनात संस्कार नसतील, ज्याच्या अंतकरणात स्त्री, माता, भगिनीविषयी चांगली भावना नसेल, तो राज्यकर्ता राजकारणामध्ये त्या ठिकाणी टिकू शकत नाही. ही पण आपल्याला जबाबदारी सगळ्यांना पार पाडायची, हे पण लक्षामध्ये घ्या. आणि म्हणून आज राऊत साहेबांच्या उपस्थितीमध्ये साहेब, आम्ही विश्वास तुम्हाला देतो, भगव्या सप्त्यामध्ये शिवसेना स्थापनेपासून तर आज तागायतचा जेवढा शिवसेना परिवार होता त्या सगळ्यांचा सन्मान करत प्रेरणा घेण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केला. मग हयात असलेले, हयात नसले तर वारसदार, त्यांना बोलून त्यांचा सन्मान करून सत्कार करत तालुक्यातल्या.